रोहित पवार यांची दुसऱ्यांदा ईडी चौकशी होत असताना पवार कुटुंबातले सदस्य रोहित पवार यांना पाठिंबा देण्याकरता रस्त्यावर उतरले होते. रोहित पवार यांच्या आजी प्रतिभा पवार नातू रोहित यांना पाठिंबा देण्याकरता रस्त्यावर आल्या होत्या. तर मामे भावासाठी रेवती सुळे सुद्धा आज पाहायला मिळाल्या.
आमदार रोहित पवार दुसऱ्या वेळी ईडी चौकशीला सामोरे जात असताना त्यांच्या आजी प्रतिभा पवार, सुप्रिया सुळेंची मुलगी रेवती सुळे आणि रोहित पवार यांच्या पत्नी कुंती पवार या थेट ईडी कार्यालयापर्यंत आल्या होत्या. रोहित पवार ईडीच्या फेऱ्यात अडकल्यापासून संपूर्ण पवार कुटुंब रोहित पवारांसोबत असल्याचं दिसतंय. रोहित पवारांची जेव्हा पहिल्यांदा चौकशी झाली तेव्हा शरद पवार हे स्वतः रोहित पवारांची चौकशी पूर्ण होईपर्यंत राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये बसून होते, तर सुप्रिया सुळे या रोहित पवारांना ईडीच्या कार्यालयाबाहेर सोडायला आल्या होत्या. बजेटमुळे आज शरद पवार आणि सुप्रिया सुळे दिल्लीत होते. त्यांच्या जागी पवार कुटुंबातले इतर सदस्य ईडी कार्यालयापर्यंत आले होते. रोहित पवारांच्या ईडी चौकशी विरोधात दुसऱ्यांदाही शरद पवार गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं चित्र होतं. राज्यात ठिकठिकाणी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी रोहित पवारांविरोधात सुरू असलेल्या चौकशीचा निषेध केला.
दादा हे आमचं चोवीस कॅरेट सोनं आहे, ते कधी घाबरणार नाही, कारण की ते संघर्ष यात्रा काढली, त्या संघर्ष यात्रेमध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील व उद्योगांचे प्रश्न असतील व मराठा आरक्षण असेल, इतर आरक्षण बी टिकलं पाहिजे, युवकांचे प्रश्न असतील, हे मांडले, हे प्रश्न सगळ्यांना जाणून दिले, विधान भवनामध्ये सध्या प्रश्न मांडले, त्यामुळे हे सरकार घाबरायला लागले, त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतंय.
रोहित पवारांमागे ईडीचा ससेमिरा लागलेला असताना पवार कुटुंबातले सदस्य त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं दिसतंय. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर पवार कुटुंब कुणासोबत अशी चर्चा राज्यात सुरू आहे. या चर्चेला उत्तर देण्यासाठी रोहित पवारांसाठी त्यांचं कुटुंब रस्त्यावर उतरलं नाही ना, अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. ज्योत्स्ना गंगणे, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.